श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
उद्यापासून चंपाषष्ठीपर्यंत सहा दिवस तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. उद्यापासून खंडोबांचं नवरात्र सुरू होतं. आपण तिला नव देवदिवाळी असं म्हणत असतो. चंपाषष्ठीपर्यंत हे नवरात्र असतं. अतिशय प्रभावी, खूप असे महत्त्वाचे हे दिवस आहेत. खंडोबा म्हणजे साक्षात महादेवांचं एक रूप आहे आणि या महत्त्वाच्या दिवसांमध्ये मी तुम्हाला सांगितलं की खंडोबाची घटस्थापना केली जाते. घरोघरी बऱ्याच घरी आपल्या वडिलांची, कुल देवांची टाक स्वरूपात आपण पूजा करत असतो. घटस्थापना जर तुमच्या घरामध्ये होत नसेल तर आपण पूजा कशी करू शकतो याबद्दलचा व्हिडिओ मी काल परवा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. प्लीज विनंती करून सांगते, कुलदेवीची कुलदेवाची आपल्या घरात सेवा झालीच पाहिजे वेळोवेळी. कारण बघा, आपण या गोष्टी विसरतो, कुठेतरी कंटाळा करतो आणि याचा वाईट परिणाम, वाईट गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला आयुष्यात सहन कराव्या लागतात. आपण बघा, ज्यांनी आपल्याला सर्व काही दिले त्यांनाच आपण विसरून जातो. महत्त्वाच्या गोष्टींमध्ये आपण ते विसरतो, हे चुकीचं आहे. तर यामुळे उद्यापासून खंडोबांचं नवरात्र सुरू होतं आहे, देवदिवाळी आहे, तसेच मार्गशीर्ष महिना देखील सुरू होत आहे आणि हे अतिशय प्रभावी दिवस आहे. म्हणून मागच्या चार पाच दिवसापासून मी तुम्हाला सेवा काय करायची, उपाय काय करायचे, खंडोबाचे नवरात्र पूजा मांडणी या सर्व मी गोष्टी शेअर केलेल्या आहेत. अगदी मनापासून विनंती आहे, तुम्हाला जर काहीच नाही जमलं तर देवघरामध्ये तुम्ही खंडोबाचा फोटो तरी ठेवा आणि रोज त्याला भंडारा अर्पण करा, अखंड दीप प्रज्वलित करा. जसं आपण नवरात्रामध्ये नऊ दिवस दिवा लावतो तसंच उद्यापासून चंपाषष्ठीपर्यंत देवघरात तुम्हाला अगदी चो एक दिवा छोटासा घ्यायचा आहे. कोणत्याही धातूचा घ्या, मोठा घ्या, छोटा घ्या, पण अखंड दिवा तुम्हाला सहा ते सात दिवस तुम्हाला लावायचा आहे. आणि या सहा दिवसात खंडोबाचं जे तत्व असतं ते जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतं, म्हणून याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. तुम्ही जर दीप प्रज्वलित केला तर तुमचं घर प्रकाशाने उजळून निघतं, अंधार अड जो आहे तो दूर होतो. आता बघा, उद्यापासून देवघरामध्ये आपल्याला जी एक वस्तू ठेवायची आहे, मी नवरात्रीमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितले होते देवीच्या आवडीच्या देवघरात ठेवायला. त्याचप्रमाणे खंडोबा म्हटलं की जेजुरी डोळ्यासमोर येते, पाली येते, सगळी पिवळं पिवळं दिसतं. तर त्यामुळे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये खंडोबाचा टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल किंवा मग महादेवांच्या पिंडीसमोर किंवा मग स्वामींच्या मूर्तीसमोर एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. किराणा दुकानामध्ये सुकं खोबरं मिळतं ते, तर ते कोरडं खोबरं खोबरं जे आहे ते घ्यायचे, त्याच्यामध्ये छानसा भंडारा भरायचा आहे. हळद ही स्वच्छ घ्या, मसाल्याच्या डब्यातलीच घेऊ नका, कारण बघा आपण जेवण बनवताना ह्या हा चमचा त्याच्यात, त्याचा चमचा ह्याच्यात असा टाकतो, मग मसाले त्याच्यामध्ये मिक्स होत असतं. त्यामुळे जी नवीन हळद आपण देवासाठी वापरतो तर ती घ्या. किंवा आणि खंडोबांना भंडारा जो आहे तो अत्यंत प्रिय आहे. त्याच्यावरती तुम्हाला एक किंवा अकरा बेलपत्र ठेवायचे आहे. महादेवांचं ते रूप असल्यामुळे महादेवांना बेलपत्र हे अतिशय प्रिय असल्यामुळे आणि महादेवांचंच हे रूप असल्याने खंडोबांना देखील बेलपत्र प्रिय आहे. देवांकडे देठ येईल असं बेलपत्र ठेवायचं आहे देवासमोर. बेलपत्र ठेवताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे, ते कुठेही तुटलेलं वगैरे होल पडलेलं नसावं, व्यवस्थित असले पाहिजे. हा उपाय तुम्ही उद्या संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता, परंतु उद्या सं पासून चंपाषष्ठीपर्यंत ही खोबऱ्याची वाटी भंडाऱ्यासहित बेलपत्रासहित देवाऱ्यासमोर ठेवायची. रोज ती हलवू नका. ठेवतानाच अशा ठिकाणी ठेवा की त्याच्या त्याला आपला हात लागणार नाही. म्हणून या तीन गोष्टी तुम्हाला देवघरात ठेवायच्या आहे आणि हे सहा ते सात दिवस चंपाषष्ठीपर्यंत तसंच ठेवा. त्याचबरोबर बघा शेवटच्या दिवशी चंपाषष्ठीला तळी कशी भरायची याचा व्हिडिओ देखील मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. तळी भरत असताना तुम्हाला ती खोबऱ्याची वाटी त्या तळीत ठेवायची आहे. त्यानंतर तो भंडारा वापरायचा, चारी दिशांना ठेवायचा आणि ते खोबरं प्रसाद म्हणून घ्यायचं आणि ते बेलपत्र जे आहे ते निर्माल्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. तळी नाही भरली तरी तुम्हाला ही जी भंडारा आहे तो चार दिशांना टाकायचा आणि बाकी तुम्ही भंडारा वापरू शकता. आणि जी खोबऱ्याची वाटी आहे ती प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता. आतापर्यंत जरी तुम्ही हे उपाय केला नसेल तर आता नक्की करा. बघा ही प्रथा वगैरे नाही, घट मांडायचा ठीक आहे की ते तुमच्यावरती आहे, तुमच्या मनापासून इच्छा असेल, वडिलांची सेवा आहे म्हणून करू शकता, परंतु हा उपाय नक्की करा. कारण बघा असा काही एक दिवस असतो की त्या दिवसाला खूप महत्त्व असतो. त्या दिवसाला आपण म्हणतो की हा शुभ मुहूर्त आहे, साडेतीन दिव मुहूर्तांपैकी हा एक दिवस आहे असं म्हटलं जातं, कारण तो दिवस तितका महत्त्वाचा असतो. म्हणून हे दिवस पण आता जे सुरू होणार आहेत पाच दिवसाचे चंपाषष्ठीचे, मार्गशीर्ष महिन्याचे, या महिन्यामध्ये माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची सेवा केली जाते. दत्त जयंती आहे. जवळपास स्वामींचं केंद्र असेल किंवा मठ असेल तर तिथे सात दिवस अगदी दिवाळीसारखं वातावरण असतं. तिथे अखंड नाम जप, स्तोत्र, मंत्र चालू असतं आणि त्यातच खंडोबाचं नवरात्र देखील आहे. त्यामुळे हे दिवस जे आहेत ते खूप खूप म्हणजे खूप प्रभावशाली आणि महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपल्याकडून काही ना काही सेवा झाली पाहिजे, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. नक्की करा. बघा, हे उपाय तुम्ही करून बघा, याचा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल आणि खंडेरायांची कृपा तुमच्या घरावरती नक्की राहील. बघा, वडील जे नेहमी असतात ते आपलं चांगलंच होईल असा विचार करत असतात आणि आशीर्वाद देखील आपल्याला वडिलांचा मिळणं तितकाच महत्त्वाचा आहे. तर यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच बघा, झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.